3000 वर्षापेक्षा जास्त काळ वाळूतून एक साम्राज्य उदयाला आले, ज्यांनी काळाची अनेक चक्रे पाहिली. त्यांनी आकाशाला गवसणी घालणारे स्मारके बांधली, अविश्वसनीय देवतांची उपासना केली आणि पुनर्जन्मावर इतका मजबूत विश्वास ठेवला की तो आजही प्रतिध्वनित होतो. त्यांच्या या अविश्वसनीय टिकाऊपणाचे रहस्य काय होते? एक नदी, एक राजा आणि प्राण्यांची डोके असलेल्या देवतांचे एक मंडळ. जगातील सर्वात मोहक संस्कृतीपैकी एक कशी तयार होऊ शकते? तर पुढे या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत राहा, कारण आपण प्राचीन इजिप्तच्या रहस्यांना उलगडण्यासाठी कालक्रमानुसार प्रवास करणार आहोत. हा केवळ इतिहासाचा पाठ नाही, तर साम्राज्य, कला आणि शाश्वततेच्या मानवतेच्या पहिल्या महान प्रयोगाची कहाणी आहे. इजिप्त समजून घेण्यासाठी तुम्हाला आधी त्याच्या जीवन रेषा समजून घेणं महत्त्वाचं असेल. नाईल. ग्रीक इतिहासकार हिरोडोटसने इजिप्तला नाईलची देणगी असे म्हटले. प्राचीन काळापासूनच नाईलला पूर येतात. ही काही आपत्ती नाही, तर एक वरदानच आहे. पुरासोबत भरपूर प्रमाणात गाळाचं संचयन झालं आणि एक सुपीक काळी माती आणि गाळाचा भाग इथं तयार झाला. त्यामुळे या भागात भरपूर प्रमाणात शेतीयोग्य जमीन मिळाली आणि ते लोकांच्या वस्ती या भागात वाढू लागल्या. खरं तर इजिप्तमधील 4000 लांबीच्या नाईल नदीचे क्षेत्र सोडून बाकी सर्व वाळवंट आहे. अशा या वाळवंटात पाऊस मात्र नगण्य मानण्यासारखाच आहे. अशा या भागातील ही नदी म्हणजे वरदान आहे आणि या नदीला येणाऱ्या पुरामुळे आणि त्याच्या अनुमानित चक्रामुळे अतिरिक्त अन्न उत्पन्न शक्य झाले. हे कोणत्याही जटिल समाजाचा पायाच आपण मानू शकतो. त्यामुळे प्रत्येकाला शेती करणे गरजेची नव्हतंच. त्यामुळे इतर लोक इतर व्यवसायांकडे वळले, जसे की हस्तकला, वास्तुकला आणि अशा विविध कलामध्ये हा देश अग्रगण्य झाला. त्यासोबतच नाईल हा त्या काळाचा महामार्ग देखील होता. त्यामुळे वाहतूक आणि आगमन निर्गमन एक सोयीस्कर मार्ग झाला. उत्तर दक्षिण मार्ग अशा प्रकारचा मार्ग तो तयार झाला. त्यामुळे राज्य एकत्रित झाले, पण इजिप्त मात्र दोन भागांमध्ये विभागलं गेलं. त्यातला पहिला अप्पर आणि दुसरा लोअर इजिप्त असं आपण म्हणू शकतो. अशा या दोन भागांमध्ये विभागलेल्या इजिप्तच्या भागाला उत्तरेकडच्या भागास लोअर आणि दक्षिणेच्या कडच्या भागाला अप्पर असं म्हटलं गेलं. नदीकाठची एक लांब अरुंद भूमी उंच पांढरा मुखवटाद्वारे चिन्हांकित आणि उत्तरेस लांब इजिप्त रुंद सुपीक नाईल डेल्टा जो समुद्रापर्यंत पसरलेला आहे लाल मुखवटाद्वारे चिन्हांकित केला गेला. इसवी सन पूर्व 3100च्या सुमारास झालेल्या या त्याच्या एकत्रीकरणाने प्राचीन इजिप्तच्या इतिहासाची खरी सुरुवात झाली. हा एक पौराणिक राजा अंतर्गत कदाचित नार्मेर किंवा मेन्स नावाचा राजा असेल. इजिप्तच्या इतिहासाचे मुख्य तीन कालखंड पडतात, जुने, मध्यम आणि नवीन. तर आपण आता पुढे बघणार आहोत या तिघांची विस्तृत माहिती. पहिल्या महायुगाला जुने राज्य इसवी सन पूर्व 2686 ते 2181 म्हणून ओळखले जाते. हे पिरॅमिड युग आहे, पण त्यांनी हे प्रचंड थडगे का बांधले हे समजून घेण्यासाठी तुम्हाला राजा किंवा फारो समजून घेणे आवश्यक आहे. त्या काळात तेथील राजास फारो असं म्हटलं जायचं. फारो हा केवळ एक राजा नव्हता, तो पृथ्वीवरील एक देव होता. होरस पोरस देवतेचा एक सजीव अवतारच होता. तो लोकांमधील आणि देवतांमध्ये एक मध्यस्थ म्हणून काम करायचा. त्या काळातील व्यवस्था सत्यता आणि न्याय यांची संकल्पना यांच्याद्वारेच राखली जायची. म्हणूनच फारो हा एक देव होता, तर त्याच्या पुनर्जन्मातील प्रवास ही जगातील सर्वात महत्त्वाची घटना होती. या श्रद्धेमुळेच मानवी इतिहासातील सर्वात प्रतिष्ठित पिरॅमिड तयार झाले. याची सुरुवात राजा डोजरसर साठी बांधलेल्या स्टेप पिरॅमिडने झाली, जे जीनियस आर्किटेक्ट एमटोटेमने डिझाईन केले होते. पुढे जाऊन याची परिणिती गिझा येथील पिरॅमिडमध्ये झाली. ही केवळ थडगी नव्हती, तर पुनर्जन्माची एक मशीन होती, जी फारोची आत्मा पुनर्जन्मात प्रक्षेपित करण्याचं एक डिझाईन टाइम मशीनच होते.
पण या प्रमाणात प्रकल्पासाठी केंद्रित सक्तीचे आणि श्रीमंत राज्य आवश्यक होते. जुनी राज्य ही परिपूर्ण राजश्री सत्तेचा शिखर होते. त्यामुळे देव, राजे देखील मरणशील असतात आणि अखेरीस हवामान बदल, दुष्काळ आणि स्थानिक गव्हर्नरची वाढती सत्ता यामुळे इजिप्तमध्ये अराजकता माजली आणि या काळात त्यांचं राज्य कोसळलं, ज्याला पहिला इंटरमिडिएट कालावधी म्हणून आपण ओळखतो. सरते शेवटी व्यवस्था पुनर्संचयित झाली, ज्यामुळे मध्यम युगास सुरुवात झाली. आता फारो हा लोकांचा न्यायाधीश म्हणून काम करू लागला, जो सार्वजनिक प्रकल्प आणि न्यायाबद्दल अधिक माहिती घेत. पण हे स्वर्णयुग युनेस्कोच्या आक्रमणाने छोटे झाले. परदेशी शासकांनी, ज्यांनी घोडा आणि रथ यासारख्या नवीन तंत्रज्ञानाचा परिचय तेथील स्थानिक लोकांना दिला, पुढे जाऊन स्थानिक लोकांनी हा एक परकीय सत्ता आहे याचा बहिष्कार केला आणि एक नवीन उग्र राष्ट्रीय अभियान निर्माण केलं आणि तेव्हापासून सर्व शक्तिशाली कालावधी सुरू झाला. फारो हा राजाच नाही तर योद्धा बनला, ज्यांनी इजिप्तच्या सीमा इतकी पुढे वाढवली की ती कधीही नव्हती. पुढे एका महिला फारोने भव्य फारो मंदिर बांधले आणि व्यापाराला उत्तेजन दिले. थुटमोसे या लष्करी जिनियसने द्वारे साम्राज्य विस्तार झाला. त्यालाच आपण इजिप्तचा नेपोलियन असं म्हणतो. पुढे अखेनाटेन आणि नेफरतीत यांनी जुन्या देवतांना सोडले आणि सूर्य हा एकमेव देव आहे असं मानलं. पुढे जाऊन तुतनखामेन या मुलाखान राजाने, ज्याने जुन्या देवतांची पुनर्स्थापना केली आणि फक्त 1922 मध्ये त्याच्या अडळ थडग्याचा शोध लागल्यामुळे तो प्रसिद्धी झोतात आला. रामसेस, ज्याने इतर फॉरनपेक्षा जास्त स्मारके बांधली. पण सामान्य इजिप्शियन कशावर विश्वास ठेवायची? त्याचे जग हे देवतांनी व्यापले होते. देव मंडळ विशाल आणि जटिल होते. देवता अनंतात विलीन होत आणि नवीन भूमिका घेत. यात सर्वात केंद्रस्थानी होता तो ओसिरिस. ओसिरिसची हत्या त्याचा भाऊ सेटने केली आणि तो पुन्हा जगाचा स्वामी बनला. त्यानंतर ओसिरिसचा मुलगा होरस याने त्याचा सूड घेतला आणि तो राजा बनला. मृत्यू आणि पुनर्जन्माची ही कहाणी नाईलच्या वार्षिक चक्रासारखी होती.
आणि ती फारोच्या स्वतःच्या प्रवासांसाठी नमुना होती. इजिप्शियनसाठी मृत्यू हा शेवट नव्हता, तो जन्म आणि मरणाच्या शेतातील धोकादायक प्रवास होता, जिथे पुनर्जन्म हा पाप आणि पुण्य यांच्या रोज मापनाद्वारे मिळे. त्यासाठी तुमचे हार्टचे वजन एका मोराच्या पिसाद्वारे केले जाईल. हार्टचे वजन पिसापेक्षा जास्त तर तुम्हाला राक्षस हा मारून टाकेल आणि वजन कमी तर पुनर्जन्म मिळेल. म्हणूनच ममिफिकेशन विकसित केले गेले, आत्म्यासाठी पात्र शरीर जपण्यासाठी आणि बुक ऑफ the head, मंत्र आणि मार्गदर्शनाचे संग्रह त्याच्यासोबतच दफन केलं जाईल. कुठले साम्राज्य कायम टिकत नाही. विदेशी आक्रमण, लुबियन, सिरियल, पर्शियन, ग्रीक आणि रोमन अशा भरपूर विदेशी आक्रमणाने, ज्यामुळे इजिप्शियन साम्राज्य हळूहळू लयास गेले. दोन जमिनी एकत्र करण्यापासून, पहिल्या फारोपासून शेवटच्या राणीपर्यंत प्राचीन इजिप्तची कहाणी 3000 वर्षाचा विस्तारित एक भव्य गाथा आहे. हे देवतेची पाठराखण करण्यासाठी मानवतेची कहाणी आहे. अराजकतेपासून व्यवस्था निर्माण करण्याची आणि जगावर ठसा उमटवण्याची ही कहाणी आहे आणि आपण अजूनही त्याचे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.